5 ते 6 किलोमीटर झालं. हवा अशी चालू आहे का नाही, पुढे सायकलच नाही आले नाही कशी. ते सगळ्यांनी मिळून सांगितलेलं आहे. खरंच मनापासून आभारी. आता रस्त्यात आम्हाला खूप छान अशी माणसं भेटत जातात, त्यामुळे आमचे प्रवास असे चांगले चांगले होतात. तो गाइस अभी हम पहुंचे शिरडी बाबा के दर्शन करने के लिए. रूम से आ गए सीधा यहाँ पे. अभी दर्शन करने के लिए जाते और आपको मिलते थोड़ी देर बाद. ओके, तो देख लो कुछ इस तरीके से इतनी बड़ी मूर्ति, लेकिन वहाँ से पानी कल रात नहीं आ रहा था, लेकिन अभी नहीं आ रहा. ठीक है, अभी चलते चलो यहाँ से सीधा दर्शन करते एंड फिर आपको मिलते. हाँ बोलो ना.
हॅलो, अरे तुला म्हणत होतं सायकलचं क्लच ब्लच बघ ना, आम्ही तुला पे करतोय मला.
गाइस अभी खाना खाने के लिए आए हैं एंड लोग वहाँ पे खाना खा रहे हैं. ये देख लो कुछ इस तरह से. एंड अभी हम यहाँ से जा रहे हैं. चलो कहीं तो बैठते हैं भाई, बहुत भूख लगा है. अभी तो कुछ का है ही नहीं भाई, इतना बड़ा ग्राउंड है देख लो. तर फायनली आम्ही शिर्डीमधून आता निघलेलो आहे आणि आम्ही आता येवल्याच्या पुढल्या साईडला आमचा आजचा स्टे होणार आहे. चला बघूया काय होतं ते. असलं वाईड अँगल खूप जास्त कमी झालं मित्रांनो, इतका डेंजर होऊ नाही का नाही सांगू नाही शकत. घाम निघतो असा अक्षरशः घाम, जसं खतरनाक एकदम होणं, एकदम चिल असं आहे. देवा, बेकार ट्रैफिक है, एकदम बेकार ट्रैफिक रोड है. तो गाइस रोड रहा ऊपर की साइड में और हम आए नीचे से, जो नया वाला रोड बनने वाला है. क्योंकि क्या हुआ ना, ऊपर से बहुत ज़्यादा ट्रैफिक है यार, इतनी ज़्यादा गर्मी है ना भाई, मैं क्या बताऊँ भाई, मूड नहीं कर रहा गाइस मेरा, मतलब ब्लॉग बनाने का मन नहीं बिल्कुल कर रहा, क्योंकि इतनी ज़्यादा ये कड़क की धूप है ना, खतरनाक चिल धूप है यार.
कुठून निघाले?
टेंभुर्णी तो टेंभुर्णी.
हां, सोलापूरचे तुम्ही?
हां
उमर का ते तिकडे टेंभुर्णी.
हां,
नमस्कार सर. आता आपण मस्त इथं जेवण करू.
बरं चालतंय चालतंय.
आमच्याबरोबर जेवण करा. हां, जेवण करा. जेवले, जेवण करू. खाल्लं होतं थोडं.
जेवायची सोय झाली. काही माणसाची रस्त्यात थांबून जेवण करून जावं म्हणतात. खूप खरंच छान वाटतं बरं का अशी माणसं भेटल्यानंतर ना.
तर मित्रांनो, असं आपल्याला जेवायला सांगितलं आहे.
तिथं थांबायचं आणि अपलोड करून टाकायचं, कारण बऱ्याच ठिकाणी रेंज भेटत नाही.
हे बघा, अशा हे व्यक्ती आहेत.
नाही तर.
या सगळ्यांना आपल्याला जेवण करण्यासाठी इन्व्हाइट केलं होतं. हॉटेलमध्ये जेवण करतोय अशा प्रकारे. आता जेवण करू आणि पुढच्या दिवशीनं प्रवासाला सुरुवात करू. चला तर मंडळी, फायनली आपलं जेवण झालेलं आहे आणि जेवण सांगितलेलं आहे या काकांनी, धन्यवाद सर. आणि यांनी सगळ्यांनी मिळून सांगितलेलं आहे. खरंच मनापासून आभारी. आता रस्त्यात आम्हाला खूप छान अशी माणसं भेटत जातात, त्यामुळे आमचे प्रवास असे चांगले चांगले होत जातात. चला तिथं आल्यावरती कॉल करतो हा. हो चला मित्रांनो, मस्त मध्ये जेवण झालं एकदम फर्स्ट क्लासमध्ये. आणि यार माणसं म्हणजे इतकी छान आहे ती ना, यार काय बोलू, इतकी भारी माणसं भेटतात ना रस्त्यामध्ये आम्हाला, अप्रतिम, एक नंबर. चला कोण आले बघू द्या. ये रेल हमारे साइड से निकल, ओ बाबा, ओए बाबा, रेल निकल गई रे साइड से, खतरनाक तरीके से. वाह वाह वाह, ओ भाई गर्मी खतरनाक है भाई. चला हम अभी रुके थे एंड अभी हमारे यहाँ से येवले गांव है, वो लगभग 9 किलोमीटर है, तो वहाँ पे जाएंगे. वो जो उन्होंने हमको जो खाना खिलाया था, तो वो बोले हैं कि वहाँ पे आने के बाद हमको कॉल करो, ज़रूर करो, करना ही चाहिए. तो वहाँ पे जाएंगे, उनको कॉल करेंगे, देखेंगे क्या होता है क्या नहीं. चलो चलते हैं अभी. खाना खाने के बाद गाइस मेरे को नींद आई, बहुत खतरनाक वाला खाना खाया, टेस्टी एकदम. मित्रांनो जरा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, माझा लेफ्ट साईडचा गुडघा जे आहे नाही, पायडील मारताना चमकायला लागलाय काय अचानक एकदम, कसं काय चमकतोय काय कळलं नाही, दुखत नाही फक्त चमकतोय. आता एक 2 मिनिटापूर्वीपासून लय चमकायला लागलाय, लय चमकतोय गडी. तर फायनली येवलामध्ये आलोय आणि येवलामध्ये आल्यावरती काकांना अजून शिरावून आपल्याला चहा पाणी केलेला आहे. आता आपण येवलामध्ये, आता येवलामधून आपल्याला पुढे जायचं आहे मनमाडच्या दिशेनं. तर हे आले होते आणि यांचे मित्र पण आले होते.
ये भाऊ,
तर अशी दोन्ही सायकल लावले होते आपल्या. तर आता आपण काय करूया, इथून डायरेक्ट जाऊया आता मनमाडमध्ये, तिकडे काहीतरी राहण्याची सुविधा बघू, पुढं काय चाली झाली, नाहीतर आपलं पंप वगैरे काहीतरी बघून झोपूया.
ही एवढी गाडी येऊ द्या फक्त.
चला हो, ही गाडी
आमच्या शेटची गाडी, नंबर प्लेटला भारी आहे तिचा. हा वा.
नंबर प्लेट कुठं? अरे वा, हे बघा, अरे रे रे रे, गाडीचा नंबर हातावरती गोंधून घेतलाय. वा, लाईफमध्ये पहिल्यांदा काहीतरी मी युनिक आणि वेगळं बघितलंय.
माणसं चांगली असते हे मला माहीत होतं, पण इतकी चांगली असते हे मला नव्हतं माहिती. काय यार माणसं ते खरंच पाण्याला कमी नाही. मग अशी चालू गावात 1 किलोमीटर, 1 किलोमीटर नाही, एक 500 मीटरच्या आतमध्ये आम्हाला माणसं नुसती म्हणायची चला काहीतरी चहा गार थंड नाश्ता करूया चला. आम्ही म्हणतो नको नको, आमचं दुपारी आधी पोट फुल झालं, त्यामुळे आता झोप लागायला लागली या. दुपारी झोप लागायला लागली होती आम्हाला. आता खरंच माणसं इतकी भारी लय भारी वाटते. आणि हा पाठीमागचा ब्लॉग यायला उशीर आला, एक 3-4 दिवस जरा ब्लॉग लेट येतो या, त्याबद्दल जरा थोडी माफी करा. दिवसभर कटून जात त्यामुळे रात्रीला एडिटिंग करणं होत नाही. आता उद्यापासून बरोबर टायमिंगला सोडतो, तर टेन्शन घेऊ नका. चला मंडळी, 5 ते 6 किलोमीटर झालं. हवा अशी चालू आहे का नाही, पुढे सायकलच नाही आले नाही कशीच. आमच्याकडेच हवा आहे सगळी. 5 ते 6 किलोमीटर झालं, रेल ते मागं आम्हाला लय अपदा व्हायला लागले आता. वारा तर एकदम खतरनाक चालू आहे, एकदम खतरनाक वारा चालू आहे. त्यातमध्ये माझ्या सायकलचा पॅन्डल खराब झाला आहे, पॅन्डल जड जायला लागलाय, भिंग नाही पॅन्डल, कसंच पॅन्डल भिंग नाही, काय झालंय काय कळलं नाही. एका पाठी एक, एका पाठी एक, काय नाही काय होत राहतंय. 10 किलोमीटर, 10-12 किलोमीटर असं लगातार वार आमच्याकडे, नुसतं वार आमच्याकडे आहे. सायकल पुढे जाणार, थांबली सायकल, उतार आहे आता, थांबली सायकल तरी पण. ओके बॉयज, अभी हम कुछ इस तरह के लोकेशन पे, यहाँ से मनमाड़ सिर्फ बचता है ओनली 11 किलोमीटर, और हम इस जो वाले पंप पे एक नंबर से ऐसे अभी रहने वाले। आज टेंट नहीं लगाएंगे, बस स्लीपिंग बैग के ऊपर सो जाएंगे, क्योंकि खुली हवा है. उधर देखोगे ना गाइस, इतने खतरनाक वाले पहाड़ है ना, वो देखो वहाँ पे बहुत अच्छे पहाड़ है, वहाँ पे है, वो देखो वहाँ पर है. एंड कुछ इस तरह से रोड, भाई इतना अच्छा लग रहा है ना भाई, ये देख लो कुछ इस तरह से लोकेशन है अभी इस पे रहने वाले अभी.
अरे कोणाचं ऍक्सेप्ट होत नाहीये, नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
ओके गर्ल्स एंड बॉयज, अभी हम कुछ इस तरीके से पेट्रोल पंप पे रुके हैं. जिस तरह से लोकेशन भी इतना खतरनाक है ना भाई, मैं बता नहीं सकता भाई, बहुत अच्छा लग रहा है. खुली सगाई देखो, इतना बड़ा हमको ग्राउंड है यहाँ सब बैठने के लिए. देखो यहाँ पे हमने साइकिल सब पार्क दिए, एंड ये हमको विशाल भाई ने दिए थे जब हम मिले थे हम चॉकलेट्स. धन्यवाद भाई, विकास भाई, विकास भाई. और वीडियो अच्छा लगता है तो लाइक शेयर एंड सब्सक्राइब कीजिए अगर ऐसे ही वीडियो देखना चाहते हो तो. मैं मिलता हूँ आपको अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, जय हिंद.